कोणी विरोधक असतील, राजकारणात शत्रू असू नये. आपल्या विरोधी काम करणारे जे आहेत, पक्ष असतील, नेते आहेत, ते आपले विरोधक आहेत, आपले शत्रू नाहीत. ही भावना ठेवूनच सगळ्यांनी वागलं पाहिजे.
साहेब, शेवटचे दोन प्रश्न. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटील 27 ऑगस्टला मुंबईवर जाण्यावर ठाम आहेत. 26 तारखेपर्यंत सरकारने मराठा समाजाच्या मागण्यांचा विचार करावा असे ते म्हणाले. तसेच मराठा उपसमितीचा अध्यक्ष बदलणे म्हणजे नादी लावण्याचा आम्हाला खेळ.
हं?
जरांगे पाटील त्यांच्या 27 ऑगस्टच्या उपोषणावर ठाम आहे. आता जो समितीचा अध्यक्ष
असं आहे की त्यांचा जी काही मागणी होती, मराठा समाजाला आरक्षण द्या, तर ते आरक्षण दिलं गेलेलं आहे. 10% आरक्षण त्यांना आपण दिलंय आणि आम्ही ते टिकवणार असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे तो खरं म्हणजे प्रश्न संपलेला आहे. मग कशासाठी हा आग्रह बाकीचा आहे हे कळण्याच्या पलीकडे आहे. बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या जर आपण विचार केला, मग सारथी, बार्टी, महाज्योती हे वगैरे सगळे, त्या सारथीच्या माध्यमातून जे आहे ज्या गोष्टी मिळालेल्या आहेत त्यापेक्षा कित्येक कमी गोष्टी ज्या आहेत आज महाज्योतीच्या वाट्याला आलेल्या आहेत. म्हणून मी मंत्रिमंडळात नेहमी सांगत असतो, हे आहे की ओबीसीचा संख्या ओबीसीची मोठी आहे, तरी मी हेच सांगतो की निदान समान वागणूक त्या सारथी, बार्टी आणि जे काय असतील सगळं, कारण विद्यार्थ्यांना कळत नाही की पैसे कोण देतं, काय देतं. हे खरं आहे की काही ठिकाणी जे आहे आदिवासी आणि दलित समाजाला दिल्लीतून सुद्धा पैसे येतात, पण आम्ही हे विद्यार्थ्यांना नाही सांगू शकत ना. विद्यार्थ्यांना का विद्यार्थ्यांना एवढंच माहिती आहे की सरकार देत आहे, सरकार याला देतो, मग मला का देत नाही? म्हणून मी नेहमी म्हणतो की आणि मग त्यासाठी मुख्य सचिवाच्या हाता मुख्य सचिवाने याच्यात लक्ष देऊन सगळ्यांना समान वागणूक कशी मिळेल हे बघावं, हे सातत्यानं मुख्यमंत्री सांगतायत.
आश्चर्य झालं. काँग्रेसमधून भाजप वापसी झालेले विखे पाटील यांच्या मागे महसूल हे महत्वाचे खाते सोपवले होते. मराठा समाजाच्या प्रश्नासंदर्भात मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्षपद विखे पाटील यांच्याकडे सोपवून मुख्यमंत्र्यांनी चंद्रकांत पाटील यांना सूचक इशारा दिल्याचं मानलं जातं.
काही सूचक इशारा वगैरे काही नाही. अनेक वेळेला जे आहे, जसं आपण एखादं खातं इकडं तिकडे देतो, तसं खातं त्याला देतो, तसं ते त्यांनी दिलं असेल. आणि हेही खरं आहे की चंद्रकांत पाटलांकडे जे आहे अनेक मोठ्या जबाबदाऱ्या, शासकीय जबाबदाऱ्या आहेत, त्याही पेक्षा ज्या आहे पक्षाच्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ते सतत काम करत असतात. त्याच्यामुळे ठीक आहे, बरं, ते त्या कमिटीमध्ये आहेतच ना.
त्याच्यामुळे त्याच्यावर फार काही त्याच्यावर बोट ठेवण्यासारखं मला काही वाटत नाही.
साहेब, शेतकऱ्यांनी आता नुकसानीची सवय लावून घ्यावी असं केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी शेतकऱ्यांना सल्ला दिला.
तर मी काय सांगणार त्याच्यावर? कशाची सोय लावून घ्यावी?
नुकसानीची, जे म्हणजे अवकाळी नुकसान होत आहे.
हो, पण आता नुकसानीची जर सवय लावून घेतली तर काही दिवसांनी सगळे जे आहे आणि काही सरकारनं काही मदत केलीच नाही तर शेतीच बंद होऊन जाईल ना. कुठून पैसे आणतील? काय ते काय अब्जो रुपये पडले काय त्यांच्या घरी? सारखं नुकसान, सारखं नुकसान. आणि जर मदत जर सरकारची जर मिळाली नाही तर शेतीच बंद होईल. आणि हे लक्षात ठेवा की हा देश शेतीप्रधान आहे. आज सुद्धा 64-66% लोक शेती करतात आणि ते शेती करून एवढं पिकवतात, म्हणून आज एवढ्या 125 कोटीपेक्षा जास्त लोकांना आपण जे धान्य देतो त्यातलं मोठ्या प्रमाणावर धान्य जे आहे, मोठ्या प्रमाणावर लोक यांना आपण 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपये जवळजवळ फुकटच देतो आहे. एका त्या शेतकऱ्यांचे उपकार आहेत आपल्यावर. आणि ते जर जर संपले तर संपलं, मग काय आणखी काय सुरूच आहे ना जगामध्ये. आणि जगामध्ये जर मार्ग काढायचं काम सुरू आहे तर आपण सुद्धा काढले पाहिजे. एक लक्षात घ्या, आज अमेरिकेमध्ये सुद्धा ते भले गॅट करारमध्ये काही जरी म्हणत असले तरी अमेरिका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर सबसिडी देते, मोठ्या प्रमाणावर अन्नधान्याचे निर्माण ते करतात. शेतकऱ्यांना फार मोठे. आपण काय देतो त्या मानाने? अडचणीत आलो तर आपण मदत करतो, आणखी काय करतो आता आपण?
साहेब, आता पुन्हा पहिल्या प्रश्नाकडे येऊया. कोकणातील चाकरमानी नाही म्हणूया आपण, आता कोकणवासीय कोकणाकडे निघाले, मात्र खड्ड्यांचं साम्राज्य तसंच.
हे खरं आहे ते की म्हणजे आज जवळजवळ 15 वर्षापासून जे आहे हा मुंबई गोवा रस्ता हा करण्याचं काम सुरू आहे. मी PWD minister असताना सुद्धा इंदापूरपर्यंत तो रस्ता आपण केला होता आणि तिकडून जारापत्रा देवी त्या बाजूने, गोव्याच्या बाजूने इथपर्यंत व्यवस्थित काम झालं होतं. त्याच्यानंतर मग त्या काय ते कॉन्ट्रॅक्ट लोकांच्या अडचणी अमुक तमुक, मग मध्ये गडकरी साहेबांनी सुद्धा 2014च्या अगोदर सगळीकडे नारळ फोडले सांगितले, सगळी पुलं जे आहेत त्या रस्त्यावर मी ताबडतोब करतो आणि असं पण जोरात काम सुरू झालं होतं.
पण मग का असं होत आहे, काय अडचण येत आहे? कदाचित खूप पाऊस आहे हे त्याचं कारण आहे का? खाली लाल माती आहे आणि त्याचा काही परिणाम होतोय का, काही सांगता येत नाही. परंतु ते आणि माझा सुद्धा आता बरेच वर्ष काही संपर्क राहिलेला नाही खात्याबरोबर, काही कल्पना नाही.
नियुक्त्या झाल्याची चौकशी करून मूळ विभागात त्यांना परत पाठवण्यात येणार आहे.
माहित नाही मला, ते मुख्यमंत्री पाहतील ना काही. त्यांचं मुख्यमंत्री कार्यालय फार मोठं कार्यालय आहे आणि ते काय त्याच्यामध्ये जर काही चुकीचं काय असेल आणि ऑब्जेक्शन असेल तर मुख्यमंत्री लक्ष देतील.
चाकरमानी नव्हे तर कोकणवासीय असा शब्द वापरावा. राज्य सरकार लवकरच परिपत्रक काढणार आहे, कारण की चाकरमानी शब्द हा अवमानकारक असल्याचं वाटलं जातं.
नाही नाही, हा काय फार पूर्वी जे आहेत ना, आमच्या कोकणातले बांधव जे आहेत ते बरेचसे जे बिचारे हे मुंबईच्या मिल्समधून काम करायचे बरेचसे, आणि त्यावेळेला तो लिखाणामध्ये चाकरमानी चाकरमानी हा शब्द येऊन गेला. पण त्याच्यानंतर आता आपण पाहतो आहोत एक तो गिरण्या बंद झालेला आहे. दुसरं कोकणामध्ये ज्या आहेत फळबागा वगैरे ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावर त्याची लागवड झाली. सरकारनं सुद्धा खूप मदत केली त्याच्यासाठी. त्याच्यामुळे जे इकडे नोकरी करणारे होते मुंबईतले, ते बरेचसे लोक कोकणात जाऊन त्यांनी जे आहेत फळबागा लावल्या, दोन पैसे कमवायला सुरुवात केली. आणि बरोबर आहे की त्यांना कोकणवासीच आता म्हटलं पाहिजे. चाकर म्हणजे कोणाच्या चाकरी करणारे असा त्याचा अर्थ होतो. पण जुन्या काळी ते आहे हे शब्द वापरले जायचे, आता कोकणवासी हा शब्द वापरणं हे एकदम बरोबर आहे. काही ठिकाणी ज्या गोडाऊनवर ते ठेवायला जागा नाही, एवढं पीक शेतकरी करतात. त्यांना काही घरी बसून संपवून टाकायचा आपल्याला विचार करता येणार, त्यांना मदत करावीच लागेल. भले मग काय प्रयत्न करा, एक एक वर्षी त्रास होतो, दुसऱ्या वर्षी बरं होईल, तिसऱ्या वर्षी आणखी काय परत नवीन नवीन AI अमुक अमुक येते. त्या दिवशी तो मी मीटिंगमध्ये सांगितलं, मी काय म्हणजे नाशिकच्या सुद्धा तिकडे हे डॉपलर्स वगैरे जे आहेत ना ते लावा. हे डॉपलर्स वगैरे हे पुढे पुढे कधी पाऊस पडणार आहे, काय होणार आहे, हे जे डॉपलर्स आहेत ना ते आगाऊ तुम्हाला माहिती देतात. जसं तुमचं जे हवामान खातं आहे ना, नाही त्या, पण ते प्रत्येक जिल्ह्यातून 2-3 ठिकाणी असे जर लावले, जास्त लावले तर अधिक लोक जे आहेत तयारीत राहतात की आपल्याला असं होणार आहे, आपल्याला हे करायचं आहे. आणि असे काही ना आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स निघाला, त्याचा सुद्धा आता उपयोग लोक करायला लागले. हे असेल तर काय करायला, ते असेल तर काय करायला लागेल. आणि त्याच्यासाठी जे शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त शिक्षण.
बऱ्याच चर्चा वादाने उठले. अजित पवारांचं आपलं काही बोलणं झालंय, काही माध्यमांमध्ये सुनावल्याच्या बातम्या.
माध्यम जे आहेत ना, नेहमीच असे जे लावालावीची कामं करीत असतात आणि ते फार लोकांपर्यंत की मग अजितदादाने काय टोला दिला आणि तटावलं फटावलं, असं काहीही नाही. उलट मला माहिती आहे, मी ज्या वेळेला 2 दिवसापूर्वी जिल्हा कलेक्टरमध्ये कलेक्टर कचेरीमध्ये मीटिंग घेतली, दुसऱ्या दिवशी दादांनी तेच सांगितलं की त्यांनी काम केलेलं आहे 2 कुंभमेळ्यामध्ये. <clears throat> नाशिकचे आहेत, मंत्री आहेत, त्यांना अधिकार आहे, अडचण काय आहे असं ठामपणे सांगितलं. आणि मी तर आता जो काही कायदा केला त्याप्रमाणे स्थानिक मंत्री त्या समितीत असणार हे पण सांगितलं. आणि ते असेल तर आम्ही जेव्हा माहिती तर घेतलीच पाहिजे, त्याप्रमाणे माहिती घेतली. आणि कुठेही अजित दादाने मला दम मारला नाही, ते कधी असं करत नाही जर माझ्या बाबतीत तरी, आणि असं केलेलं नाही. कृपया असले जे धंदे थांबवावे. काय का कारण काय आहे? कारण मी काही चुकीचं काही केलं नाही. बरं, पालकमंत्र्याच्या बाबतीत मी काय म्हणालो की ठीक आहे, आम्ही आमचे जे नेते आहेत अजितदादा, तटकरे आणि ते जे कोणी त्यांच्याशी चर्चा करू. आता आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करणार ना, आणखी कोणाबरोबर चर्चा करणार? आणि ते जर असेल तर त्याची चूक काय आहे? चूक काही नाही.
सर, ऑपरेशन सिंदूर अजून थांबलेलं नाहीये आणि अशामध्ये आता भारत पाकिस्तान जे आशिया कप जे आहे, तर त्यामध्ये मॅच होणार आहे. तर याच्यावर संजय राऊत यांनी पत्र पंतप्रधान मोदी साहेबांना लिहिलेलं आहे किंवा ती मॅच होऊन देऊ नये.
चांगलं काम चाललेलं आहे. मराठा विद्यार्थ्यांचे सुद्धा प्रश्न, राहण्याचे प्रश्न, जर राहायला नसेल तर वर्षभरामध्ये 60-70 हजार रुपये त्यांना देणं, या अशा अनेक गोष्टी ज्या आहेत ह्या सोडवल्या जात आहेत. मग आता पावसामध्ये उगीच गणपती उत्सवामध्ये ते काय करणार मला काही कळत नाही, कशासाठी हा त्रास लोकांना देणार आहे. पण त्यांचं जर हेच म्हणणं असेल की ओबीसी मध्येच पाहिजे, तर मग आम्ही सुद्धा हेच सांगू की भाई ओबीसी मध्ये एक तर 4 आयोगाने नाकारलेला आहे तुम्हाला घेण्यासाठी, आणि सुप्रीम कोर्टाने फार मोठं जजमेंट दिलेलं आहे की यांना ओबीसी करता येणार नाही. आता ते जजमेंट टाळून सरकार निर्णय घेऊ शकत नाही ना. जे होणार नाही काय तेच मला पाहिजे असं किती जरी म्हटलं तरी कसं काय होईल?